राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज अठरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. आजच्या बातमीत मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेबद्दल एक महत्त्वाचा अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी सात पूर्णांक पाच एच पी पंपासाठी अर्ज केला आहे त्यांना आता दहा एच पीचा पंप कसा मिळू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. पण त्याआधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामान प्रणाली पाहिली तर एक कमी दाबाचं क्षेत्र डिप्रेशन मध्य प्रदेशच्या उत्तर भागामध्ये आहे. त्यामुळं पावसाचा मुख्य जोर हा राज्याबाहेर त्या भागाच्या आसपास टिकून आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सुद्धा उत्तरेकडे सरकलेला आहे. त्यामुळे आपल्या राज्यात मोठ्या आणि सर्वदूर पावसाची शक्यता कमी आहे. मात्र राज्यात स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन काही ठिकाणी गडगडाटासह पावसाच्या सरींची शक्यता पाहायला मिळेल. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार राज्यात सध्या कुठेही जोरदार पावसाचे ढग नाहीत, मात्र ढगाळ वातावरण कायम आहे. विशेषतः जालना आणि परभणीच्या काही भागांमध्ये जास्त ढग आहेत, जिथं हलक्या सरी सुरू असू शकतात, पण एकूणच मोठ्या पावसाची शक्यता सध्या राज्यात नाही. येत्या चोवीस तासात राज्यातील वातावरण कसं राहील यावर एक नजर घेऊयात. येत्या चोवीस तासामध्ये राज्याच्या दक्षिण भागांवर पावसाची अधिक शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच साताऱ्याचा पूर्व भाग आणि सांगलीचा पूर्व भाग या ठिकाणी गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता राहील. पण लक्षात घ्या, हा पाऊस सर्वदूर नसेल, तुरळक ठिकाणीच बरसणार आहे. त्यानंतर नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यासच थोडा गडगडाट किंवा हलक्या पावसाची शक्यता राहील. अन्यथा या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. कोकण किनारपट्टीचा विचार केल्यास रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, पुणे घाट आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी बरसतील. धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे शहर, अहिल्यानगरचे बहुतांश भाग आणि जळगावचा भाग या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. सातारा आणि कोल्हापूरच्या मध्य भागातही हवामान कोरडंच पाहायला मिळेल. यानंतर पाहूया सोयाबीन बाजारातील महत्त्वाचे अपडेट. येत्या ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या सोयाबीनच्या नवीन हंगामात देशातील शिल्लक साठा कमी राहण्याचा अंदाज आहे. सोयाबीन प्रोसेसर्स असोसिएशन ऑफ इंडियानं सोपा दिलेल्या माहितीनुसार नवीन हंगाम सुरू होताना शिल्लक साठा फक्त सहा लाख शहाऐंशी हजार टन राहील. हा साठा चालू हंगामातील आठ लाख चौऱ्याण्णव हजार टनाच्या तुलनेत तब्बल तेवीस टक्क्यांनी कमी आहे. देशात खरीप दोन हजार चोवीसमध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढलं होतं, पण मागील हंगामातील शिल्लक साठा कमी होता आणि बाहेरून जवळपास काहीच सोयाबीन आलं नाही. त्यामुळे देशात सोयाबीनचा एकूणच पुरवठा कमी राहिला. सोपानं नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या जुलैच्या अहवालानुसार देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन जवळपास एकशे सव्वीस लाख टन झालं, जे गेल्या वर्षी एकशे एकोणीस लाख टन होते. उत्पादन वाढूनही पुरवठा कमी का? तर यंदा सोयाबीनची आयात खूपच कमी झाली आहे. गेल्या हंगामात साडे सहा लाख पंचवीस हजार टन सोयाबीन आयात झाले होते, तर या चालू हंगामात फक्त पंचवीस हजार टन सोयाबीनच बाहेरून आलंय. त्यामुळे देशातील एकूण पुरवठा कमी राहिला. जून महिन्याच्या शेवटपर्यंत देशातील बाजारात एकोणनव्वद लाख टन सोयाबीनची आवक झाली, जी गेल्या वर्षीच्या तुलनेत नऊ लाख टनांनी कमी आहे. सोयापेंड सोयाबीनपासून तेल काढल्यानंतर उरणारा चोथा जो जनावरांच्या खाद्यासाठी वापरला जातो, त्याबद्दल बोलायचं झाल्यास ऑक्टोबर ते जून या काळात पशुखाद्य क्षेत्राकडून सेहेचाळीस पूर्णांक पन्नास लाख टन सोयापेंडचा वापर झाला. हा वापर गेल्या वर्षीच्या तुलनेत चार लाख टनांनी कमी झालाय. तसेच सोयापेंडची निर्यातही सुमारे दोन लाख टनांनी घटून पंधरा पूर्णांक साठ लाख टनांवर आली आहे. एकंदरीत बाजारात सोयाबीनचा पुरवठा कमी असल्यानं पुढील काळात दरांना आधार मिळू शकतो असा अंदाज आहे. आता इथेनॉल मिश्रणाबद्दल एक चांगली बातमी. देशात पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याचं प्रमाण आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचलंय. यंदाच्या जून महिन्यात पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाचे प्रमाण एकोणीस पूर्णांक नऊ टक्क्यांपर्यंत गेलंय. याचा थेट फायदा आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि साखर कारखान्यांना होतोय. केंद्र सरकारनं दोन हजार तेवीस पर्यंत पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रण करायचं लक्ष ठेवलं होतं, जे आता दोन हजार पंचवीस नंतर आणलेलं आहे. सध्याची आकडेवारी पाहता हे लक्ष लवकरच गाठलं जाईल अशी अपेक्षा आहे. दोन हजार तेरा ते दोन हजार चौदामध्ये पेट्रोलमध्ये फक्त एक पूर्णांक त्रेपन्न टक्के इथेनॉल मिसळलं जात होतं, ते आता जवळपास वीस टक्क्यांवर पोहोचलं आहे. इथेनॉल मिश्रणामुळं भारतानं एक लाख कोटीहून अधिक परकीय चलनाची बचत केली आहे. यामुळे देशाची ऊर्जा सुरक्षाही वाढली आहे. यानंतर काही प्रमुख पिकांचे बाजारभाव. हळदीला मर्यादित उठाव. देशातील बाजारात सध्या हळदीला मर्यादित उठाव दिसत आहे. सणासुदीची मागणी अद्याप सुरू झाली नसल्याचं व्यापारी सांगत आहेत. बाजारातील हळदीची आवकही कमी आहे, त्यामुळे हळदीच्या दरात काही प्रमाणात चढउतार सुरू आहेत. सध्या देशातील बाजारात हळदीला सरासरी बारा हजार ते चौदा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहेत, तर राज्यातील बाजारात हळद अकरा हजार ते तेरा हजार रुपयांनी विकली जाते. पुढील महिन्यापासून हळदीला चांगला उठाव मिळून दरांना आधार मिळेल असा अंदाज आहे. कांदा दर स्थिर. राज्यातील बहुतांश बाजारात गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर एकाच पातळीवर स्थिर दिसत आहेत. सध्या राज्यात कांद्याला सरासरी बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील भाव पातळी थोडी जास्त आहे. पुढील काळात कांद्याची आवक कमी होण्याची शक्यता असल्यानं दरांना आधार मिळू शकतो असं अभ्यासकांनी सांगितलंय.
गवार तेजीत. राज्यातील बाजारात गव्हाचे दर तेजीत आहेत. आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढले आहेत. पावसामुळे अनेक भागात पिकांचं नुकसान झालंय. सध्या बाजारात गवारला गुणवत्तेनुसार सहा हजार ते आठ हजार रुपये दर मिळत आहे. तेही पु-, तेजी पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज आहे. कोबीची आवक कायम. बाजारात कोबीची आवक कायम आहे, पण पावसामुळे अनेक भागात उत्पादन कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. यामुळे कोबीचे भाव टिकून आहेत. सध्या कोबीला सरासरी अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. पुढील काही दिवस दर टिकून राहण्याची शक्यता आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची बातमी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेबद्दल. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची अंमलबजावणीची गती मंदावली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की पैसे भरूनही सोलर पंप मिळत नाही किंवा मिळालेला पंप खराब आहे आणि कंपनी दुरुस्त करून देत नाही. या तक्रारी अधिवेशनातही मांडण्यात आल्या. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच झालेल्या बैठकांमध्ये एक महत्त्वाचा निर्देश दिला आहे. ज्या शेतकऱ्यांनी साडेसात एच पी क्षमतेच्या पंपासाठी अर्ज केलाय त्यांना आता दहा एच पी क्षमतेचा सोलर पंप घेता येणार आहे. अनेक शेतकरी विचारत होते की हे कसं शक्य आहे, यासाठी काय करावं लागेल, पैसे किती जास्त लागतील. तर हो मित्रांनो, यासाठी तरतूद आहे. याबद्दलचा एक महत्त्वाचा शासन निर्णय परिपत्रक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्येच काढण्यात आलेला आहे. या परिपत्रकानुसार ज्या शेतकऱ्यांची पात्रता साडेसात एच पी पंपाची आहे तो शेतकरी वाढीव क्षमतेचा म्हणजे दहा एच पीचा पंप घेऊ शकतो. योजनेचे नियम काय आहेत? राज्यात योजनेनुसार अडीच एकरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना तीन एच पी, अडीच ते पाच एकरपर्यंत पाच एच पी आणि पाच एकरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीचा पंप देण्याची तरतूद आहे. वाढीव क्षमतेचा पंप कसा मिळणार? अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या की पंपाला पुरेसा दाब मिळत नाही, त्यामुळे शासनानं वाढीव क्षमतेचा पंप घेण्याची सोय केली आहे. साडेसात एच पी पंपाची जी एस टीसह किंमत चार लाख सात हजार पाचशे बावन्न रुपये तर दहा एच पी पंपाची किंमत पाच लाख बारा हजार शंभर रुपये आहे. या दोन्ही किमतीमधील जो फरक आहे म्हणजेच एक लाख चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस, ती रक्कम शेतकऱ्याला स्वतः भरावी लागेल. ही रक्कम सबसिडी व्यतिरिक्त असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची तरतूद आणि योजना आहे. फक्त या योजनेची अंमलबजावणी होत नाहीये. ती लवकरात लवकर व्हावी यासाठी आता पाठपुरावा सुरू झाला असून मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. याबद्दल अनेक प्रश्न विचारले जात होते, ज्याची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.